बीड बीड जिल्ह्यातील केच तालुक्यातील के मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांच्या खून प्रकरणातील आरोपींवर कठोर कारवाई करावी यात राजकारण कुणीही करू नये अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे बीड विधानसभा अध्यक्ष डॉक्टर योगेश क्षीरसागर यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याकडे केली आहे डॉक्टर योगेश क्षीरसागर यांनी आज मस्साजोग इथं जाऊन सरपंच संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांचं सांत्वन केले यावेळी माध्यमांशी बोलताना डॉक्टर योगेश क्षीरसागर यांनी संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपींवर कठोर कारवाई करावी अशी मागणी केली मस्साजोग प्रकरणाचं मूळ कारण पवन चक्की ठरली या प्रकरणात आमदार संदीप क्षीरसागर यांनी राजकारण करू नये आरोपींवर कडक कारवाई करावी अशी आपली स्पष्ट भूमिका आहे मागील काही दिवसापासून बीड मतदारसंघात पवनचक्की चक्की कंपन्यांच्या अधिकारी कर्मचाऱ्यांकडून शेतकऱ्यांची पिळवणूक केली जाते यात स्थानिक आमदारांचा आर्थिक हितसंबंध याबाबत अनेकदा आपण आवाज उठवलेला असून बीडच्या आमदारांसह पवनचक्की कंपनीच्या अधिकारी कर्मचाऱ्यांची कसून चौकशी करण्याची गरज आहे असंही डॉक्टर योगेश क्षीरसागर यांनी सांगितलंय पाहुयात काय म्हणाले डॉक्टर योगेश क्षीरसागर आज संवाद साधण्यासाठी आलो त्यावेळेस आमदार सुरेश धस आणि त्यांच्या सोबतच आमच्या पाठोपाठ आलेले नमिता ताई आणि अक्षय भाई यांची सुद्धा भेट ही कुटुंबियाची झालेली आहे आणि कुटुंब हा हा समाजकारणासाठी वाहून घेतलेला कुटुंब आहे त्यांचे बंधू धनू आणि स्वतः जे सरपंच आहेत अण्णा यांची जर माहिती घेतली तर गेल्या पंधरा वर्षापासून एक आदर्श गाव कसं ठरलं आपलं आणि परिसरातील सुद्धा जे सरपंच आहेत तालुक्यातील त्यांचे सुद्धा एक आदर्श संप सरपंच म्हणून किंवा आदर्श नेते म्हणून आपापल्या गावात काम आपण कसं केलं पाहिजे यासाठी एक दिशादर्शक असे सरपंच ते होते आणि अशा प्रकारच्या लोकप्रतिनिधीला क्षुल्लक कारणावरून अपहरण केलं जातं आणि हत्तेपर्यंत ही गोष्ट जाते ती सुद्धा मी जी प्राथमिक प्राईमऑफिसची माझी माहिती आहे त्याप्रमाणे छोटे मोठे फोटो व्हिडिओ आणि इगोच्या कारणावरून जर अशा घटना होत असतील आणि एखादी जी कंपनी पवन चक्क्याच्या ज्या कंपन्या आहेत त्यांचं जे काम आहे इथं चाललेलं ते मनमानी कारभार चालला याच्यासाठी आम्ही वेळोवेळी आवाज उचलला मी कलेक्टर साहेब आणि पालकमंत्री साहेब यांच्यापर्यंत सुद्धा या गोष्टी कानावर घातलेल्या आहेत वेळोवेळी तसे पत्रक सुद्धा गेल्या आठ आधीच काढलेलं होतं आणि हे वाटतच होतं की हा जो मनमानी कारभार आहे कुणाच्याही शेतातनं तार ओढणं पोल टाकणं शेतकऱ्यांना काही खोटे बॉन्ड तयार करून देणं ह्यातून याला आळा बसणं महत्वाचं होतं आणि तो आळा वेळच बसला असता तर ही घटना झाली नसती ही दुर्दैवी घटना अशी असं माझं मत आहे आणि आज जे ही घटना झाल्यानंतर ते जे पडतात उमटत आहेत त्यातून असं वाटतं की बीड जिल्ह्यामध्ये चांगले खमके अधिकारी वेगवेगळे डिपार्टमेंटमध्ये पाहिजे तसं त्यातल्या त्यात पोलीस प्रशासनामध्ये निष्पक्ष असे अधिकारी जर असले तर खालची जी पोलीस चौकी ते एस पी ऑफिस हा जो कारभार चालतो आम्ही सुद्धा लोकांमध्ये राहतो काम करतो आमच्यापर्यंत वेगवेगळ्या वे जागे जिथे न्याय पाहिजे त्या लोकांचे फोन येतात तक्रारी येतात अशा वेळेस त्या त्या ठिकाणी त्यांना न्याय भेटला तर आमचं सुद्धा काम करणारे राजकारणात समाजकारणात काम करणारे लोक जे आहेत आमचा सुद्धा हा लोड आणि ताण हा हलका होईल जर चांगल्या प्रकारचे अधिकारी इथं असले तर आम्हाला सुद्धा त्या ठिकाणी फोन लावण्याची किंवा माणसं पाठवण्याची गरज पडणार नाही न्याय जर प्रत्येकाला आपापल्या जागी भेटला तर वरच्या कोणत्या नेत्यापर्यंत दाद मागण्याची गरज नसते आणि चांगले खमके निष्पक्ष अधिकारी बीड जिल्ह्यात राहिले तर, तर न्याय मागण्यासाठी लोकाला कुठं दारोदार कुणाच्या जाण्याची गरज पडणार नाही त्या त्या चौकीला सुद्धा न्याय भेटेल आणि सुरक्षित आपले गावकरी आणि जनता राही हे पहा हा सगळा प्रकार जो घडलाय तो पवन चक्कीच्या कंपन्या त्यांच्या मार्फत चालू केलेले मनमानी कारभाराचे जे उद्योग आहेत आणि ह्या उद्योगात वेगवेगळ्या वे लोकांनी झेप घेऊन आपापले आप पोट भरणे लोक तयार करणं आणि गुंडशाहीचा प्रकार आहे आणि अशा प्रकाराला आम्ही कधीच थारा देत नाही आणि मी तर वेळोवेळी ह्या पवनचक्की जे आपल्या बीड तालुक्यामध्ये ज्या गोष्टी घडल्यात जिथं अन्याय वाटत होता त्यावर आवाज उचललेला आहे आणि अशा वेळेस जे स्थानिक आमचे आमदार आहेत त्यांनी कधीच कुठली आंदोलनाची भूमिका गेल्या वर्षभरात घेतली नाही त्यांचे स्वतःचे लागे बांधे या कंपन्यांसोबत असल्यामुळं कुठं मुक घेऊन ते गप्प होते आणि आज ही अशी दुर्दैवी घटना आली तर तिथं काहीतरी यायचं आणि बोलून जायचं यापेक्षा या घटने या कुणामुळे घडली काय झालंय याची चौकशी होऊन त्या संबंधित मृत व्यक्तीला त्याच्या परिवाराला गावकऱ्यांना न्याय भेटावा आणि जिल्ह्यात पुन्हा सुरक्षित वातावरण तयार व्हावं यासाठी सबस्क्राईब नाव अँड प्रेस द बेल आयकेन नेव्हर मिस अपडेट